तीन बायकांचा दादला गोमातेवर करतोय लैंगिक अत्याचार. राहुरी तालुक्यातील चिंचविहिरे येथील तरुणावर गुन्हा दाखल. सध्याच्या कलियुगात काय होईल आणि कोण काय करेल याचा भरवसा नाही, असे जुने जाणकार मंडळी कायमच सांगत असतात. तीन बायकांचा दादला गोमाता समजल्या जाणाऱ्या गाई व शेळीवर लैंगिक अत्याचार करीत असल्याची घटना उघडकीस आली आहे. राहुरी तालुक्यातील चिंचविहिरे परिसरातील हा विचित्र प्रकार घडला आहे. राहुरी तालुक्यातील चिंचविहिरे परिसरातील गीते वस्ती येथे आरोपी गणेश मच्छिंद्र कांगळे, वय पंचेचाळीस वर्ष, हा वासनांध इसम राहत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून तो परिसरात असलेल्या गाई व शेळ्यांवर लैंगिक अत्याचार करत आहे. परिसरातील अनेक लोकांनी त्याला समज दिली, मात्र त्याच्यावर काही परिणाम झाला नाही. वासनांध तरुण तीन बायकांचा दादला आहे. तीनही बायका त्याला सोडून गेल्याची माहिती समोर आली आहे. वासनांध गणेश कांगळे जेथे राहतो त्याच्या शेजारीच राजेंद्र फ्रान्सिस साळवे, वय पन्नास वर्ष, हे त्याच्या कुटुंबासह राहत असून त्यांनी काही कालवड पाळल्या आहेत. दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री अडीच वाजेच्या दरम्यान राजेंद्र साळवे हे घरात झोपलेले असताना त्यांना त्यांच्या गायीचा ओरडण्याचा आवाज ऐकू आला. त्यांनी घराबाहेर येऊन पाहिले असता आरोपी गणेश मच्छिंद्र कांगळे हा स्वतःचे कपडे काढून गोठ्यातील चार पाच महिन्यांच्या गायीचे कालवडीसोबत लैंगिक अत्याचार करताना दिसला. त्यावेळी त्याला चांगला चोप दिला. त्यावेळी मी नशेत असल्याने माझ्याकडून सदर कृत्य झालं अशी कबुली दिली. आरोपी गणेश मच्छिंद्र कांगळे हा वासनांध इसम आहे. परिसरात अनेक छोट्या मुली व महिला राहतात. भविष्यात या वासनांध गणेश कांगळे याने एखादी महिला किंवा मुलीवर अत्याचार केला तर विपरीत घटना घडू शकते. त्यामुळे राजेंद्र फ्रान्सिस साळवे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली. त्या फिर्यादीवरून आरोपी गणेश मच्छिंद्र कांगळे, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार गीतेवस्ती, चिंचविहिरे, तालुका राहुरी यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम अकरा एक फर्स्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
मी राजेंद्र साळवे, अ, राहणार राहुरी, आता सध्या चिंचविहिरेमध्ये राहतो. तर अ, माझी कंप्लेंट अशी आहे की आमच्या शेजारी गणेश मच्छिंद्र कांगळे म्हणून मुलगा आहे. तो बऱ्याच वेळा दोन अडीच महिन्यापासून किंवा त्याच्यापेक्षा जास्त कालावधीपासून तो अ, प्राण्यांशी अनैसर्गिक काम करतो असं ऐकलं जातं. दुसऱ्या लोकांकडं झालं त्याच्यामुळे आम्ही दुर्लक्ष केलं होतं. पण त्यांनी सतरा तारखेला पहाटे पावणे तीनच्या दरम्यान आमच्याच घरी येऊन आमच्या कालवडीशी अनैसर्गिक अ, कृत्य करण्याचा मी प्रत्यक्ष पाहिलं त्याला करताना आणि मी त्याला ओरडलो ओरडलो तर त्या त्या क्षणी तो पळून गेला पळून गेला आणि अ, त्याला जाऊन जाब विचारला तर तो कबूल पण झाला का मी दारूच्या नशेत हा हा प्रकार केलेला आहे. तर अ, माझं म्हणणं असं आहे की अ, शाळेपासून आमच्या गीतेवस्तीचं अंतर दीड एक किलोमीटर आहे, मध्ये फॉरेस्ट आहे. यांनी जर एखाद्या मुलीशी असं काही वाईट कृत्य केलं तर त्याला कोण जबाबदार? म्हणून मी ह्या अ, याची गंभीर दखल घेण्यासाठी मी पोलीस स्टेशनमध्ये आज एफ आय आर दर्ज केलेली आहे. अ, याचा पोलीस स्टेशननी विचार करावा आणि आमच्या ग्रामस्थांच्या वतीने मी याच्या आ या आधीही हम्म, बऱ्याच लोकांशी असा वाईट प्रसंग त्या जनावरांशी त्याचा झालेला आहे, पण कुणी इथं आलेलं नाही. मी स्वतः अ, अ, मी स्वतः याची दखल घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येऊन गुन्हा दाखल केलेला आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.